Hey guys, welcome back to my another vlog. So पुन्हा व्लॉग सुद्धा पुन्हा असणार आहे लोणावळ्याचा. परत एकदा आम्ही चाललो लोणावळ्याला. आता वाजले 7:10 आणि यांच्या मित्राला त्याच्या बायकोला फिरवायचं आहे लोणावळ्याला. सो त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की आपण जायचं का, तर म्हणलं चला. आम्ही बिनकामाचेच असतो, फिरायचं बोललं का आम्ही असं एका पायावर निघतो. सो परत एकदा लोणावळ्याचा व्लॉग घेऊन आले. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलचा नवीन असेल तर सबस्क्राईब करा and don't forget to click on bell icon to get my all videos notification.
आणि निघायच्या टायमाला सुरू झाला पाऊस, त्यामुळे आम्ही दोघं बसलोय डान्स करत.
पाऊस जायची वाट बघत होतो आणि आता पाऊस गेलेला आहे. आमचं नशीब चांगलं आहे, लवकर पाऊस गेलाय. आणि हा बघा पाऊस, काय रस्ते आहेत बाबा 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 बाबा. आणि आज आम्ही मॅचिंग मॅचिंग घातलेला आहे. Here we go. आणि हा आमच्या इथला साईबाबा मंदिर. अँड वो जा रहे हैं, वो कपल, वो हमारे साथ है. I am hiding the number plate. जसे का गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड चाललेत. तुमचं लग्न झालं विसरू नका आता.
घरचे ओरडतील का?
घरी सांगून नाही आले का? सांगून आले असतील तर ते येणार नाही ते परमिशन घेतल्याशिवाय.
नाही नाही ग, ती पोरीच्या घरच्यांना माहितीये का?
पोरीच्या घरच्यांना माहितीये का? सांगून आलेत का? नाही तर उगाच सगळ्यांना कळेल. हा.
ए बाबा, डेंजर आहे.
23 23,000.
कुठे जायचंय? कुठे घाटात का?
तू कुठं जाय नको जाऊ तरी पहिले ढेबेलाच कॉल येणार.
आता अंधार झालाय.
आता हेल्मेट नको घालायला. परत वरती नातेवाईक बसलेत.
सो अंधार पडला आता. सगळ्या व्हिडिओ काळ्या काळ्या जाणार आहेत. माहित नाही व्हिडिओ काळ्या येतात की मी गॉगल लावलं त्यामुळे काळ्या काळ्या दिसतंय. इथंच वरती पोलीस आहेत ना? हा.
शिंगरोबा मंदिर थोडासा बाकी आहे.
काय?
अजून शिंगरोबा मंदिर नाही घेतला आपण.
हा, बरोबर. रात्रीचे लोणावळ्यामध्ये बघा किती सुंदर वाटतंय. ती रील सारखी मी बघते की गाडीवर कपल बसलेला असतात आणि घाटातला रस्ता दाखवलाय आणि असं बोलतात, म्हणजे लिहिलेलं असतं वरती की पावसामध्ये लोणावळा फिरायला जाऊ. आता त्यांना काय सांगू, आम्ही सारखंच लोणावळा फिरतो. काय?
शिंगरोबा मंदिर घ्यायचं उतरून. ए, इथं उतरून थांब इथं.
ओ थांबा भाऊ.
इथं उतरू.
एवढं इकडं कोण घेऊन येतं हजबंड? रॉंग साईडला आणली गाडी. शिंग्रोबा मंदिर. कोणताही प्रवास करण्याच्या आधी इथे पाय पडल्याशिवाय जाऊ नये. एकत्र पडायचं असतं हजबंड, तुम्ही कसं एकटं पडलं?
व्हिडिओ काढतो.
हे बघ, ते फोटो आहे ना, ते शिंगरोबा त्यांचे हे त्यांनी इंग्रजांना हा इंग्रजांना रस्ता दाखवला.
हा रस्ता त्यांनी शोधला. हे शिंग्रोबा मंदिर आहे. ज्यांनी लोणावळ्या घाटातला रस्ता शोधून काढला त्यांचं मंदिर बांधलंय. ते पण इंग्रजांच्या काळात त्यांनी हा रस्ता शोधून काढला. सो त्यामुळे त्यांचं इथं मंदिर बांधण्यात आलं. आणि कुठलाही लांबचा प्रवास करताना त्याच्या आधी इथे पाय पडून जावं, म्हणजे प्रवास सुखाचा होतो. चला, गेला तो स्पॉट. लोणावळ्यामध्ये बघा किती धुकं पडलंय. एकदम धुकं, काय दिसतच नाही. समोरच्या गाड्यांना तरी काय दिसणार आहे? काय आहे धुकं बघा किती पडलंय. पाऊस आहे पाऊस, बारीक बारीक. सो ती आमची खोपोली, तिथे राहते मी.
इतकं छान वाटतंय ना. समजून सांगा. हो घ्या, निसता निसता नका वरडत बसू. बिचारी निसतं बिचाऱ्यांवर वरडत बसता. नवीन लग्न झालंय तरी.
तू इथून ढकलू.
हा, द्याव ढकलून.
हो, ही गाडी असेल चालवता. जाऊ दे बाबा.
परत घरी जायचे गाडी घेऊन.
हो, वांदे होतील.
ती बघा, ती खोपोली आहे. सावधान. सो ती आमची खोपोली आहे जिथं मी राहते. आता तुम्ही माझं घर शोधून काढा. चला, कुठं घर आहे माझं, कुठली बिल्डिंग आमची. हजबंड, आपली बिल्डिंग शोधून काढा.
ही बघ.
कसलं वाटतंय बघ ना. एकदम धुकं धुकं, म्हणजे असं छोटं छोटं पाऊस पडतोय.
दिसतो ना, हा आपला रस्ता आहे गावी है ना?
लाईटी दिसतात क्रॉस क्रॉस, तो झिगझॅग. इथंच थांबायचंय का? आता वरती जाऊन पण फायदा नाही, आता सगळी दुकानं पण बंद झाली असतील. मस्त मका बिका काहीतरी खाल्ला असता तिथं, पण आता सगळं बंद.
आता एक
व्हिडिओ काढ ना अशी.
मी ठेवलाय.
कुठं तुझा इंडिकेटर आहे चालू?
पाठीमागचा आहे.
कुठं चालू आहे? हा, चालू आहे. किती हुशार, येऊन ठोकतील ना आपल्याला डायरेक्ट. असं क्रॉसला थांबताना इंडिकेटर कधी पण चालू ठेवा, कारण की पाठची गाडी येऊन कधी आपल्याला ठोकून जाईल समजणार पण नाही. इतका अंधार पडला आणि इतकं धुकं. हे बघ कसं दिसतंय. तुम्हाला क्लिअर दिसतंय का नाही मला समजत नाहीये.
अरे ए चिंदी, अरे चालू आहे.
वडापावला पण कधी पैसे नाही देणार.
एडिट नाही आता, फायनल.
म्हणजे बाजारात तरी दिसलं.
जाऊ दे ए.
आपण घेऊन जायचं, हे कधीच नाही. मला आता थंडी वाजायला लागली. कसं दिसतंय एकदम विचित्र बघ.
काहीतरी पाहिजे होता खायला.
मका खायचा होता.
आपल्या घरी आहे ना दोन.
शिजून आणायला पाहिजे होते का?
मग.
बघितलं.
त्यात मस्त मीठ, मसाला, लिंबू टाकून आणायचा असा ग्लास मध्ये.
मस्त नुसता मीठ मसाला नुसता चोळून चोळून खाली पाणी पडतो तरी असं तो सुर्र ते मस्त लागला बाबा.
नाही, शिजवायचं त्याला ते दाणे
मग शिजवूनच.
गाणे काय एक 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 काढत होतो मी इथे डायरेक्ट खात होते.
आहे हाय त्याच्याकडे आहे का विसरा, मकाचच असेल ते.
घरी जातो. पाय लावलंय किती कमी.
8 रुपयाला मका.
ते जाऊ दे, आता आम्ही इथे गेलतो ना.
लोहगडला.
लोहगडला.
संडेचा काय प्लॅन?
काय नाही प्लॅन.
कुठं?
कुठं?
कोंढाण्याला.
कोणा नेला ना.
आमचं चाललंय प्लॅन.
कोंढाणा नेला.
कोंढाणा किंवा मिनी शिर्डी आणि एकविरा करून घरी, दोन पैकी कुठेतरी एक.
त्या काढला तर ब्लॉक टाकता नाही ना त्यांना उगाच लागला.
का?
हा, सोमवारी.
भाकर खाल्ल्या नाही त्या दिवशी, भाकरी नाही खाल्ल्या तर काय खाल्ल्या?
2 मिनिटं डब्याला काय काय दिलं तुम्ही? हा, या माकड तोंडीने डबा खाल्लाच नाही तुमचा.
काय दिलेलं? तुम्ही त्यांना काय सांगता? तुम्ही किती खाल्लेला?
मग मी तुला बोललो ना, मी सांगितलं भाई, ट्रान्सपरन्सी भाई.
हा. मी
डबा बघू आता.
पण ते तुम्हाला सांगतात की तुम्ही डबा नाही खाल्ला. मी तर त्यांना चपाती हार्ट शेपची बनवून दिलेली पहिल्या दिवशी. माझ्या नवऱ्याचा कामाचा दिवस आहे तर हार्ट शेप काढून अशी, आणि यांनी डब्बाच खोलला नाही. मीच घरी येऊन खोलला.
कॉलला म्हणजे कॅन्टीनला गेला तर पुलाव गुलाबजाम खायला.
बघितलं किती हुशार आणि त्यांच्या आग लावून देतात.
बॅग तिकडे होती ना माझी बॅग तिकडे होती.
अरे बॅगेचा तिकडं म्हणजे दुबई एवढी लांब नव्हती बॅग तुझी.
आम्ही तिथूनच तिथं आम्हाला त्यांनी नेला.
हा ना, बघा कारण.
कुठल्या कारणावर होतं?
कारण काही नाही.
रुबी मी
घरी जा.
घरी नव्हती.
ते काय काय ना असं रे.
हा, मग सोडून द्यायचं.
स्वतःच सांगत ठेवलंय झाकून आणि त्यांच्यात भांडणं लावून जातात. तुम्ही काय केलं ते बघा आधी.
भाई, मी भाकरी खाल्ल्या, एकच भाकरी नेली 3.5 मधली एक भाकरी घरी नेली.
काय नाही तिथं तू खालीस.
यांनी तर एक पण नाही.
पुलाव मस्त त्याने दाबून खाल्ला तिथं.
विचार नाही नाही.
आणि गुलाबजाम दोन खाल्ले म्हणतो, दोन.
दोन देतच नाही, एकच गुलाबजाम देतात.
अरे कसला आता डबल ढोलकी रे तू.
एकच गुलाबजाम
हा.
आणि मला बोलले का म्हणून भाऊ बोलले म्हणून मी गेलो.
हलकटा खरा बोल.
ए, मी कधी बोललो भाऊ बोललो म्हणून गेलो मी?
मग तेच बोलले पप्पा, काय फ्लावर भात आहे, गुलाबजाम आहे, चल चल खाऊ दे डब्बा, डब्बा नंतर खाऊ.
अगं त्यांनी बोललेला ग मला. पण तो म्हातारा तो.
अरे बावलेला, पण डबा खायचा थोडा तरी. मी कसा मी डबा पण खाल्ला ना.
अहो मी वरतीच ठेवलेली ती.
मी जर इकडे असतो ना तर मी नसतो गेलो कॅन्टीनला. मला माहिती आहे जेवण कसं आहे कॅन्टीनचा.
आता चांगलं आहे.
नाही रे, मला नाही आवडलं.
आपण गुरुवारपासून काय आहे? गुरुवारी काय स्पेशल मेनू?
काय?
माझ्यासोबत आहे गुरुवारी.
उद्याच गुरुवार आहे.
नाही, परवापासून
आज गेलो असतो मस्त अंडी खायला वरती.
शुक्रवार पासून
अंडी आहे शुक्रवारी.
नाही, आज वरती अंडी खायला गेलो असतो तर बरं आला, पण खालीच गेलो.
बघितलं.
खाली व्हेज.
व्हेज.
खाली 20 रुपये कट होत होता बाई.
हा काय?
हा, 1 रुपया.
आणि वरती मग कशाला गेले खाली?
मग वरती जेवायला जायचं होता पहिले.
वरती मी वरती येतो, 20 रुपये कोण कट करील एका दिवसाचं?
तिथं जाऊन आलो. मग त्या इंजिनियरला बोललो, ह्या बघ इथं मी थांबायचो, माझ्या बायकोची वाट बघत बसायचो सकाळी 7 वाजता.
कुठं
आणि माझी बायको रस्त्याच्या पलीकडे थांबायची.
कुठं?
कसं आहे पलीकडून अशी, अरे ते
ते आयओसी गेट,
रिंगच्या तिथं,
हा
आयओसी गेटच्या तिथं तो ब्रिज येतो आयओसीच्या तिथं.
रिंगच्या तिथं ना.
तिकडं थांबायचो, माझी बायको की आ आली.
तेवढा इशारे व्हायचे फक्त लांबून लांबून.
ए, जातो की बघितलं?
कसं पाहिजे?
मानला बाब्याला मी मानला.
कुठे आहे तो आता?
आईला खरं पुढच्या जन्मी ना तो हिचा भाऊ म्हणून नाही यावा, माझा भाऊ म्हणून यावा.
मग? का?
आयला लय सुखात राहील मी. खरंच लय सुखात राहील.
पुढचा जन्म कुणी बघितलाय?
अरे काय काय ना असो, भेटला ना तर खरंच सांगतो मी.
हा ना. असेल तर.
नको, मला जन्मच नको पुढचा.
नाही पण खरंच भेटायलाच पाहिजे रे तो. त्याला अरे का पोरगाच नाही.
Dhebe महाबळेश्वर आहे ना, खतरनाक आहे.
बाबू बघ तुझ्यासाठी कसे बोलतात. किती भाऊ बहीण आहेत तुम्ही? एक बहीण एक भाऊ आहे.
बाब्या लव्ह you.
बारकेत. अच्छा.
तुला आता फेमस करून टाकतो बघ आता तुझा फोटो टाकतो.
तो मला तुम्ही मला फेमस करणे कारण नाही, माझ्यामुळे तुम्ही फेमस होता.
नाही नाही, महाबळेश्वर आहे ना खतरनाक आहे. हा धुका पण कमी आहे.
बघितलंय मी दोन वेळा गेले.
आता कन्फर्मेशन होईल ना जानेवारी तेव्हा जाऊ.
मी दोन्ही वेळा थंडीच्या दिवसातच गेले.
Dhebe, जानेवारीला सुट्ट्या येतील ना आपल्याला, 50 सुट्ट्या येतील मग तेव्हा.
हा.
हजबंड काय करायचं आता थांबून चला.
आता का भिजत जायचं?
कुठे तुझा स्नॅप?
काय?
तुझा स्नॅप कुठे दाखवायचं?
पाऊस पडतोय, बसला अडकून आता.
पण या लग्नाच्या दिवशी कल्प्या एवढा हसत होता ना माझ्यावर.
का?
का?
का माहिती का, मी जायचो वहिनीकड, वहिनी थोडी तरी स्माईल द्यावं. कल्प्या म्हणतो अरे बाबा
अरे
तुम्हाला दोघांना काही जबरदस्ती उभा केलता का?
मी थांबून थांबून वैतागलो.
कोणाला, दोघांना?
हा, आणि तुम्ही काय लग्नाच्या दिवशी त्यांच्यावर ओरडला, हार घाल जोरात.
ओरडलं म्हणजे तो बोलतो.
असा राग आलता ना आम्हाला, असा राग
हा ना, फालतूगिरी.
अरे मला कमी होता.
एका बुकीत आडवा पाडेल म्हटलं याला मी.
मला सांगितला, सांगितलेला, सांगितलेलं व्यवस्थित व्यवस्थित सांगितलेलं पहिलाच जेव्हा उभा
पण तुम्ही सांगा की घाल, तुम्ही डायरेक्ट तुम्ही ओरडलात, ओरडला ना.
कल्प्या, अरे घाल.
होतो ना.
किती विचित्र दिसलं माहिती का त्या व्हिडिओत?
दिसू द्या, दिसू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
जेव्हा मी स्टेटस टाकलेलं ना, सगळ्यांनी बघितलं, सगळे बोलत होते, तो डायरेक्ट ओरडतोय तिच्यावर.
मी ओरडू दे, काही विषय नाही.
ओरडू दे.
हे बघ, मी इमानदारी सांगतोय, इमानदारी सांगतोय.
हा,
हिला जसं काय बळजबरी कोण लग्न करतो, हिला मी अशी उभी केलेली हिला. हा,
तुम्ही दोघं पण तसेच उभे होते.
तुमचा वहिनी तुमचा फोटोग्राफर आहे ना, तो पण मला बोलत होता.
मी व्यवस्थित होतो.
अहो ते विषय कसा माहिती का, त्यांना जर हसवत असतो ना नवरीला तर आम्हाला एकाला बोलायला लागतो, तेव्हा ते हसतात.
पागल.
हळदीचे फोटो आम्ही तसेच काढले.
आणि कल्प्या म्हणतो अरे बाबा, बोलतो अरे बाबा एक तर स्माईल दे ना तर फोटोग्राफरवर नाव पडतील, काय फोटोग्राफर काय फोटो काढतो.
अरे मला फोन केलेला त्यांनी, अरे बोलतो फोटो कधी घेऊन जातो.
हा
तो खालापूरचा कोण आहे याच्याकडे,
आम्ही आमचे फोटो मागून घेतले.
हा लागो ते पण आहे सगळे माझ्या हल्दीचे फोटो त्याच्याकडे.
आम्ही काढलेले ना फोटो, तुम्ही चेंजिंगला गेल्यावर आम्ही घेतले माग.
खालापूरवाल्याकडे.
हा पण ते आता आहेत की नाही ते पण नाही माहिती.
तो तो मला बोलला पेन ड्राईव्ह घेऊन जा आणि ते घेऊन ये बोलतो.
दिली होती व्हिडिओ वगैरे काय बनवून?
देतोय बोलतो जा घेऊन ये, नाही तर डिलीट.
बोलले ते, आम्ही हळदीला गेलो ना तेव्हाच बोलले की आम्ही बोलत नाहीयेत.
बोललो खालास कधी डिलीट बोललो.
मी बोलली फोन करा तिकडे नवरीकडे बघा हळदी संपल्या का चालेल, तर बोलतात बोलत नाही आम्ही, हळदीच्या दिवशी बोलत नव्हतो.
नव्हतं बोलत.
माझा नवरा असं.
अरे लोक रडतात पोरगी जाताना, तिथं कोण नाही रडलं, हिला बघून जावाने.
हा. हे बाबा नाही ए सेम नाही रे, मम्मी रडली यार.
होय, माझी मम्मी चक्कर येऊन पडलेली.
नाही, हिची मम्मी भाऊ भाऊ तिथे नाही रडले, नंतर रडले जास्त.
माझे सगळे रडले.
तो वाचतोय. अरे घरासमोर कसा काय रडायचा असतो येड्या याच्यात? तुला आई शपथ, आता जर मी ह्यांना बघितलं ना तर बोलू मला पण रडायला येईल. मी निघालो पुढं.
हे पण रडायला आलते, मी रडत होती तर यांच्या डोळ्यात पण पाणी, मी रडत होती तर म्हणजे
बरं.
मी आपला हसी मजाक मध्ये घेतला.
त्यांना नाही, म्हणजे त्यांना रडताना आम्हाला बघून थोडं इमोशनल झालेलं.
म्हणून आपण बोला चला पुढे निघा म्हटलो.
माझे सगळे, माझे मामा बिमा आजोबा बिजोबा सगळे रडले.
उलट मी जात होतो त्यांच्याकडे, अहो कशाला रडता?
काही नाही बोलले.
ते पण ते खरंच रडत होते का?
काय
नाही, त्यांनी पाणी टाकलेलं डोळ्यात, शायनिंग
नाही म्हणत होते,
ड्रॉप मारलेला रे?
मारताय.
ए ने ने ए ने ने.
हा?
बघितलं किती?
काय करायचं?
आता लग्नाचं आपल्या बोलायला लावूच नका, बोलायला गेली तर ही तर महाभारत होईल.
अरे फोटो काढतोय पण लेक्चर घालला मी तिचा. काय करू?
अरे बाबा, त्या एंट्रीला एंट्री नाही, आमचा फोटोग्राफर येईल तेव्हाच एंट्री.
ही माझी एकाची कोण? हा,
फोटोग्राफर आल्यानंतर 10 मिनिटं तिथं उभं.
तुम्ही दोघं उभे राहिलेले मोकल भाऊ आणि तुम्ही जेवणाच्या इथं उभे राहिलेले.
अरे आम्ही वैतागलो, मोकलला बोललो, अरे मोकल या काय विषय बोललो. तो म्हणतो, अरे आडाचा आपण काय बोलत नाही म्हणतो त्याला, बैल आहे म्हणतो हा धोंडू.
कोण मी?
तुला बोलला.
माझा विषय कशावर विषय होता?
म्हणतो हा धोंडू धोंड आहे धोंड बोलतो. अरे बोलतो अर्धा तर कवाशी म्हणतो उभा आहे इथं. अरे येईतच नाही म्हणतो ही. बोललो अरे त्यांचा फोटोग्राफर, बोललो त्यांचा फोटोग्राफर नाही.
आमचा कॅमेरामॅनच नव्हता आला.
अरे म्हणजे त्यांचा नाही तर त्याचा आहे ना.
आमच्या वेळी पण तोच सीन झाला ना.
मग आपलेच सांगतायत ते का आपले?
तुझा तुला बोला, अरे तो शिव्या देत होता.
आपल्या हो तुमच्या तो यांचा फोटोग्राफर नव्हता आला.
हा, मग तेच बोलतायत ते.
बोलतो हा धोंड आहे, याला बोलता नाही काय तुमचं.
पण तेव्हा चंद्रमा मला तिथे दिसला नव्हता.
काय दिसलं नव्हतं आजोबा.
बाबा आम्ही दोघं
आपण दोघं एंट्रीला उभे राहिले तर हे दोघं ना जेवणाचे इथं उभे होते आणि तुम्ही बोलले का तो बा आलाय.
आता पका शिव्या घालेल म्हटलं, त्याच केला त्यांनी तुला.
तरी मस्त
तुम्ही तर इन्व्हिटेशन पण नव्हता दिला.
हा हे यार जबरदस्त ते
त्याला भारी दिसते
काय
त्याची
त्याची गर्लफ्रेंड
चांगले दिसते,
गर्लफ्रेंड जबरदस्त.
नाही.
म्हणजे कबड्याला भेटते कुठून
माणुसकीला पण चांगले.
कबड्डी
मी आता व्हिडिओ त्यांना पाठवणार.
तेच झाला विषय.
कबड्डी
ए बाबा तो
शिव्या
कबड्डी कबड्डी आहे ती पण.
हा
माहितीये ती कबड्डी आहे, पण चांगली आहे, खूप चांगली आहे.
नाही भारी आहे.
ती
म्हणजे ती अशी लाजली पण ना जास्त, थोडी लाजली पण नाचली पण.
पप्पा ना
तिकडे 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 तिकडे.
हा बोला.
गप असं
थांबलोय, पाऊस पडतोय तो. कुठे आपण?
घाटात आहे.
इथे इकडे.
खंडाळा.
घाटामध्ये थांबलोय.
बघा बघा कसे सासूला घाबरते सून आणि आईला घाबरते मुलगा. आणि आम्ही इकडं आम्हाला सोडलेले आहेत, आम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही कुठं पण हिंडू शकतो.
बनवलंय का? काय बनवलंय?
आम्हाला कोण नाही बोलणार.
कसला कालवण?
सो पाऊस वाढला आणि अंधार पडलाय म्हणून आम्ही बॅक टू होम निघालो. आता बघू घरी नाही तर बाहेर काहीतरी खायला. आता 8:45 झाले, तेवढ्या रात्री जेवण बनवायला आता मला आलंय जीवावर. बाहेरच काहीतरी खाऊन मग घरी जाऊ.
हाय हाय, ओय होय, ओय होय, ओय होय, पदोपदी पदोपदी. हाँ, सो ये मेरा प्यारा सा खुशियों का बंगला. हस्बैंड, ये अपने प्यार का खुशियों का बंगला है ना?
यस.
हा.
यस.
आहे का नाही सांग फक्त हजबंड, फक्त सांग.
खुशियों से भी बढ़िया है.
हो काय? आणि त्यातला तू राजा आणि मी राणी, हा की नाही सांग. नाही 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 नाही, जो आप सोच रहे वो आपको मैं करने नहीं दूंगी. हा माझा नवरा आहे ना, एक नंबरचा घाणेरडा, नुसता पसारा करून ठेवतो घरात. बघितलं कुठे ठेवला पण त्याने त्याच्या कामातलं हेल्मेट. हाय ही जागा आहे, मी इतकं घर आवरून ठेवते पण ह्याचा नुसता पसारा पसारा. बघ बघ तो बघ.
घुसत नाही द्यायला तर काय करू?
तो फिर ऊपर माले पे रख दो हस्बैंड.
माल्यावर ठेवा, द्यायचं आहे ना परत उद्या.
जाम घाणेरडा माणूस आहे हा. बघ आता सॉक्स बघ कुठे ठेवला का तो बघ. येऊ ना देख मुझे घायल नजरों से. <laughs> सो आम्ही आता जाऊन आलेलो आहोत आणि पावसामुळे नीट असं काय करता नाही आलं एन्जॉय, पण छान वाटलं पाऊस होता तर. आणि आता आपण करतोय हा ब्लॉग एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा and don't forget to click on bell icon to get my all videos notification. Till then, bye bye.